नमस्कार मंडळी, माझ्या ह्या कुकिंग ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. आज मी इथे नवरात्र स्पेशल मस्त असा उपवासाचा डोसा बनवत आहे. तर पहिली इथे उपवासाचा डोसा बनवण्यासाठी आपल्याला वरीचा तांदूळ आणि साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. साधारणतः अर्धा कप मी इथे घेतला आहे वरीचा तांदूळ आणि पाव कप मी इथे घेतला आहे साबुदाणा. आता दोन्हीही व्यवस्थित मस्त 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आणि पाणी टाकून यामध्ये साधारणतः 5 ते 6 तास आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. मी इथे रात्रभर हे दोन्हीही व्यवस्थित भिजवून घेतलं आहे. तर साधारणतः 6 ते 7 तास म्हणजे रात्रभर मी इथे हे व्यवस्थित असं भिजवून घेतलं आहे. साबुदाणा मऊसूत झाला आहे. त्यानंतर त्यामधला रवा जो आहे तो व्यवस्थित भिजला गेला आहे. आता जे भिजवलेलं पाणी आहे ते पूर्ण आपल्याला निथळून टाकायचं आहे. त्यानंतर साबुदाणा आणि रवा जो आहे तो मिक्सरला लावून अगदी थोडंसं पाणी टाकून आपल्याला ही पिठाची कन्सिस्टन्सी अशी ठेवून बारीक करायचं आहे. तर पीठ आपलं इथे बारीक झालं आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे पाव कप दही. दही तुम्ही बारीक करताना घातलं तरी चालेल. तर मी ते दही आणि उपवासाच्या मिठाचा वापर केला आहे. पिठाची कन्सिस्टन्सी बघून आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तर अशा पद्धतीचं आपल्याला इथे पीठ हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला परफेक्ट अशी ठेवायची आहे. तर पीठ आपलं इथे मस्तपैकी तयार झालं आहे.
आता आपण इथे एक चटणी बनवणार आहोत जी ड्राय असेल, जी भाजीतही त्याचा उपयोग होईल आणि ही चटणी आपण डोशावरतीही स्प्रेड करणार आहोत. तर मी इथे एका पॅनमध्ये 2 चमचे शेंगदाणे मस्तपैकी भाजून घेतलेत. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, 2 हिरव्या मिरच्या, अगदी थोडंसं तेल घालून पहिली आपल्याला या मीठ टाकून भाजून घ्यायचं आहे. हलकंसं भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आलं आणि कोथिंबीर टाकून गॅस आपल्याला इथे बंद करायचा आहे आणि गार झालं की हे आपण मिक्सरला लावून घेणार आहोत पाणी न घालता.
तर चटणी मी इथे मस्त अशी जाडसर वाटून घेतलेली आहे पाणी न घालता. आता आपली इथे चटणी तयार आहे. आता आपण भाजीकडे वळूया. तर भाजी बनवण्यासाठी मी इथे कढईमध्ये 1 चमचा तूप घेतले. त्यानंतर 4 पानं मी इथे कढीपत्त्याची घेतलेली आहेत. उकडलेले 2 मीडियम साईजचे बटाटे मी इथे कट करून घेतलेले आहेत. आता आपण हेही यामध्ये घालूयात आणि जी आपण चटणी तयार केली होती ती साधारणतः 2 चमचे आपल्याला इथे मोठे टाकून व्यवस्थित भाजीत मिक्स करून घ्यायचं. उपवासाचं मीठ टाकून परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हलकसे 2 ते 3 बटाटे यामधले स्मॅश करून घ्यायचं आहे, जेणेकरून भाजीला बाइंडिंग मस्तपैकी येईल. तर आपली इथे मस्तपैकी भाजी आपली पूर्णपणे तयार झाली. आता आपण ही भाजी बाजूला काढून घेऊयात.
आपण वळूया डोशाकडे. तर डोसा बनवण्यासाठी मी इथे तवा गरम करून त्यावरती थोडंसं पाणी शिंपडून व्यवस्थित पुसून घेतलं आहे. आता आपण यावरती एक पळीभर डोशाचं पीठ घालून स्प्रेड करून घेणार आहोत. तर जितका तुम्हाला पातळ पाहिजे तितका तुम्ही पातळ बनवू शकताय. हलकासा वरतून भाजून आला की त्यावरती आपल्याला एक चमचा तूप टाकून व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो ड्राय होणार नाही. आणि वरती जी चटणी बनवली होती ती जाडसर चटणी आपल्याला अशी पसरून घ्यायची आहे आणि हलकीशी परतण्याने दाबून घ्यायची, जेणेकरून ती आतमध्ये व्यवस्थित बसेल. तर मस्तपैकी आपला इथे डोसा एक साईडून भाजून तयार झाला आहे. तुम्हाला दोन्ही साईडून भाजायचं असेल तर तुम्ही भाजू शकताय. तर मी इथे एक साईडून परफेक्ट असा डोसा मस्तपैकी भाजून घेतला आहे.
अशाच पद्धतीनं सर्व परफेक्ट असे जाळीदार डोसे मी इथे बनवून घेतलेले आहेत. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.